मित्रांनो, मी रचित. आता पीक विम्याची स्थिती आपल्याला मोबाईलवर पाहता येणार आहे, म्हणजेच WhatsApp वर. पिक विमा, जुना पिक विमा, पीक विम्याचा claim, मंजूर झालेला पिक विमा असेल, हे सर्व काही आता आपल्याला आपल्या WhatsApp वर पाहता येणार आहे. आता यासाठी लागणारा WhatsApp नंबर मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही तो WhatsApp नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तर तुम्हाला तुमच्या WhatsApp नंबर WhatsApp वर यायचं आहे. WhatsApp वर आल्याच्यानंतर जिथे आपले कॉन्टॅक्ट असतात तिथे तुम्हाला P M F B Y असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर आता हे जे नंबर आहे तुम्ही तुमच्या मर्जीने कोणत्याही नावाने सेव्ह करू शकता. मी P M F B Y याने सर्च केलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हाय मेसेज पाठवायचा आहे. मेसेज पाठवल्याच्या नंतर लगेच आपल्याला एक रिप्लाय येईल. यामध्ये पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि सी ऑल ऑप्शन्स असं दिलेलं आहे आपल्याला. तर याच्यामध्ये पॉलिसी स्टेटस पाहता येईल तुम्हाला, इन्शुरन्स पॉलिसी पाहता येईल, क्रॉप लॉस इंटिमेशन्स पाहता येईल, crop loss intimation status check करता येईल. त्यानंतर claim status, ticket state ticket status असं बरेच सारे इथं ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला. तर आपल्याला समजा पॉलिसी स्टेटस चेक करायचा आहे, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्या नंतर थोड्या वेळात लगेच तुम्हाला एक अशा प्रकारचा रिप्लाय येईल. येथे तुम्हाला रब्बी दोन हजार चोवीस की खरीप दोन हजार चोवीस असं निवडायचं आहे. जर तुम्हाला मागच्या वर्षीचं निवडायचं असेल तर सी ऑल ऑप्शन्स असं दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही गेल्या वर्षीचे सुद्धा रब्बी आणि खरीप याचे तुम्ही स्टेटस पाहू शकता. आता मी खरीप दोन हजार चोवीस सिलेक्ट करत आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे तुमची माहिती मिळून जाईल. माहिती आल्याच्या नंतर तुम्हाला पुढे चालू ठेवायचं की नाही हे विचारलं जाईल. पुढे जर चालू ठेवायचं असेल तर यस करायचं आणि जर चालू ठेवायचं नसेल तर नो करायचं. मी यस करतो. अशा प्रकारे तुम्ही पुन्हा अलग अलग ऑप्शन दिलेले आहे, ते अशाच प्रकारे चेक करू शकता. माहिती जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.